नमस्ते, मी नानासाहेब बंडगे, वेल्पो डिस्ट्रीब्युटर. आपण जुनोने गावात सुखदेव हनुमाने सुखदेव हनुमाने यांना काही दिवसापूर्वी आपल्या वेल्पे कंपनीचं वेलपिल मुळ्यादाचं हे औषध त्यांना दिलं. त्याच्यापासून त्यांच्याकडूनच जाणून घेऊया त्याच्यापासून त्यांना काय फरक पडला ते. नमस्ते, तुमचं नाव सांगा.
नमस्ते. माझं नाव सुखदेव हनुमाने, मी जुनोनी रा राहणार. अ, जे आता
औषध द्यायच्या अगोदर तुम्हाला काय वाटत होतं आणि औषध दिल्यानंतर?
याच्या एक दहा पंधरा दिवसापूर्वी मला म्हणजे मुळव्याध म्हणजे जाणवलं होतं. त्यानंतर म्हणजे एवढा त्रास होत होता की मला बसता येत नव्हतं, उठता येत नव्हतं आणि फक्त माझं ते म्हणजे कोमाचा त्रास असल्यामुळं मला म्हणजे एवढा त्रास होत होता की मला बसायला येत नव्हतं, उठायला येत नव्हतं. त्यामुळं या औषध घेतल्यापासून म्हणजे पाच सात दिवस झाला औषध घेतलं तरी पण काही फरक पडला नव्हता. मग त्यानंतर मी सारखं मी आमच्या मॅडमला फोन करून सांगत होतो, अ, सवर्णा बडके मॅडमला फोन करून सांगा की बाबा काही फरक पडलेला नाही किंवा काय नाही या औषधानं, म्हणजे असलं कसलं औषध आहे किंवा काय म्हणजे फेक औषध आहे का काय आहे, त्यासाठी मॅडमला मी सांगत होतो बाबा फोन करून विचारा म्हणून त्यांना. तर मॅडमनं आमच्या मॅडमला फोन करून सांगत होतं, सवर्णा मॅडम बडगे मॅडमने बाबा की अजून थोडे दिवस घ्या औषध, त्यानं फरक पडेल. त्याच्यानंतर मी मी काहीच वेळानंतर मी संध्याकाळी बाथरूमला गेलो, त्यावेळी माझा ही ही कोंब जी आहे ती निघून गळून पडल्यानंतर आल्यानंतर मी घरी आल्यानंतर मॅडमला फोन कर म्हणून सांगत होतो आमच्या मॅडमला, सवर्णा बडगे मॅडमला. त्यांनी सांगितले की बाबा असं असं झाले, म्हणजे ह्या औषधापासून एवढा म्हणजे रिझल्ट आला आहे की शंभर टक्के खात्री पटते मला.
औषध घेतल्यापासून आठ दिवसात तुमचा कोंब गळून पडला आणि कोंब गळल्यानंतर तुम्हाला आराम भेटला.
हो.
ठीक आहे, तर तुम्ही इतर लोकांना काय सांगू शकाल?
इतर लोकांनी पण शंभर टक्के खात्री, मी मी शंभर टक्के गॅरंटी देतो की बाबा ह्या औषधानं फरक पडणार. मी सर्वांनी ही औषध शंभर टक्के खात्रीनं घ्यावं.
ओके, तर मी वेलफेअर डिस्ट्रीब्युटर सर्वांना एक सांगू इच्छितो की ज्याला मुळ्याचा त्रास आहे, कोंब असू द्या, भगंदर असू द्या, फिशर असू द्या, कोणताही मुळव्याध असू द्या, त्यांनी आपल्या वेलफेअर कंपनीचं वेलपिल हे मुळव्याधासाठी प्रोडक्ट खास बनवलेलं आहे, ते सर्वांनी घ्यावं. नमस्ते.
सब्सक्राइब करिए. वेलफे के नए वीडियो के जानकारी के लिए बेल आइकॉन को प्रेस करें और वेलफे चैनल के वीडियो को लाइक और शेयर करना मत भूलें.